नमस्कार. रमा खूपच चिडचिड करत असते. रमा माहीला म्हणत असते, माही तुला काय वाटलं, तुला मी अक्षयसोबत आयुष्य घालवून देईन? काही झालं तरी आयुष्याची नवीन सुरुवात मीच अक्षयसोबत करणार, कारण शेवटी कितीही काही झालं तरी माझा नवरा आहे तो. इकडे मात्र साईने माहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं. त्यावेळेला माही साईला म्हणत असते, तू हे काय करतोयस कळतंय का तुला? अरे मी रमा आहे रमा, तू मला असं किडनॅप का केलंस? तेव्हा लगेच साईची आई येते आणि साईची आई माहीचं सणसणीत थोबाड फोडते आणि माहीला बोलते, लाज नाही का वाटत? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. माही एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. अगं आम्हाला फसवलंस तू, माझ्या मुलाला फसवलंस. माझ्या मुलाला काय सांगितलंस की तू रमा आहेस आणि माझ्या मुलाने तुझ्यावरती विश्वास ठेवला. आणि खरं सांगायचं तर माझा मुलगा खूपच भोळा भाबडा, पण तू मात्र त्याच्या भोळेपणाचा फायदा घेतलास आणि त्या घरात शिरत होतीस, माझ्या रमाची जागा गेला, माझ्या लेकीची जागा गेला. तेव्हा लगेच माही बोलते, साई माझ्यावरती विश्वास ठेव, अरे मीच रमा आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, गप्प बस, आयुष्यात पुन्हा कधी अशी चूक नाही करणार. तू माही आहेस ना, मला हे संपूर्ण कळलंय आणि खरं सांगायचं तर आता माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. एक नंबरची खोटारडी कारस्थानी बाई आहेस तू आणि तुझ्यावरती विश्वास ठेवण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे आणि त्यासाठी मी सगळं काही नीट करणारच. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी माही तुला सोडणार नाही. त्यावेळेला माही बोलते, तू माझ्याशी उगाचच पंगा घेतोयस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, पंगा? अगं तू कोणाशी पंगा घेतलायस ना तुला माहिती नाही. रमा काय काय करू शकते ते तुला माहिती नाही. एकदा जर का तू विचार केलास ना रमा काय काय करू शकते तर स्वतः हादरशील हादरशील. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे म्हणजे नाही. अगं तुझी लायकीच नाही आहे मुळात, तू काय वागतेस या गोष्टीचा विचार कर. त्यावेळेला लगेच माही बोलते, साई मी जरी माही असले तुला कळलं असलं तरीसुद्धा अक्षयला जेव्हा कळेल की तू मला किडनॅप केलंयस तेव्हा मात्र तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडेल. त्यावेळेला लगेच साई बोलतो, तू वेडी आहेस का? अगं तू जरी माही असलीस ना तरी मन कुठून आणशील रमाचं? शेवटी मनाचा विचार अक्षय करणारच ना. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीही माफ करू शकत नाही आणि मी तर तुला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, माझा अपमान करायची गरज नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ते माझ्याशी अजिबात योग्य वागत नाही.
त्यावेळेला लगेच साई बोलतो, ते तू मला सांगायची गरज नाही. खरं सांगायचं तर मला सर्व काही माहिती आहे, मी काय योग्य वागतो आणि काय नाही ते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. स्वतःचं वागणं थांबव आधी. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही स्वतःशीच बोलत असते, या साईने तर मलाच अडकवलं. त्यावेळेला साई बोलतो, घाल घाल, किती मनातून शिव्या घालायच्या आहेत तेवढ्या घाल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, रमाची जागा तू अक्षयच्या मनातली कधीच घेऊ शकत नाहीस. माही, तू जरी तिच्यासारखी दिसत असलीस तरीसुद्धा तू तिच्यासारखी कधीच होऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, कितीही काही झालं ना, चिडचिड काही केलीस किंवा काही केलंस तरीसुद्धा काही फरक पडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव माही, दुसऱ्याचं मिळवणं कधीच सोपं नसतं आणि दुसऱ्याचं मिळवायचं तरी का? हे बघ माही, दुसऱ्याचं आयुष्य असं उद्ध्वस्त करू नकोस. तिचा संसार उद्ध्वस्त का करतेस? तिचं सुख तू हिरावून घेण्याचा प्रयत्न का करतेस? ती रमा आहे रमा, ती जशी दुसऱ्याला माया लावू शकते तसंच स्वतःसाठी दुसऱ्याचा जीवसुद्धा घेऊ शकते. रमा स्वतःच्या संसारासाठी कोणत्याही गोष्टीपर्यंत जाऊ शकते. तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. तेव्हा मात्र खूपच रमा चिडलेली असते आणि रमा म्हणत असते, आता तर बघाच मी काय करते ते. तेव्हा माही इकडे साईला म्हणते, साई तुझ्या आईला सांगा मला काही बोलायचं नाही. हे बघा काकू, मी तुमच्या वाटेला जात नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. पण आता मात्र एक गोष्ट बंद करा, ती म्हणजे हे सगळं बोलणं. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे, आता तर तुम्ही इथून निघून जा आणि साई मला सोड. त्यावेळेला साई लगेच बोलतो, तुला जरी सोडलं तरी सोबत अक्षय सोबत रमा कधीच गेली आहे आणि तुझं जे स्वप्न होतं ना ते भंगलंय, भंगलंय माही. तेव्हा मात्र माहीला खूप राग आलेला असतो आणि माही स्वतःशीच बोलते, एवढं सगळं केलं तरीसुद्धा माझा प्लॅन फिसकटला, काय करू आता तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट केल्याच पाहिजेत. खरं सांगायचं तर जोपर्यंत मी सगळ्या गोष्टी नीट करत नाही तोपर्यंत मी शांत राहू शकत नाही.
तेव्हा माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला माही बोलते, खरं सांगायचं तर आता काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला साई बोलतो, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तुला मी आता त्या घरात जाऊ देणार नाही म्हणजे नाही. एकदा चूक केली ग, पण परत चूक होईल का? नाही ना, परत चूक होऊच शकत नाही. तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा मी आता सगळं नीटच करणार. रमाला तिचा हक्क तर मी मिळवून दिलाय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुला तिच्या आयुष्यात लुडबुड करू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला माही साईला बोलते, साई तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, आता तरी मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय तर मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला साई लगेच तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही विचित्र होऊन जाईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे. आता खरं सांगायचं तर मला तुम्ही जे काही केलंय ना त्याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच. त्यावेळेला साई हसतो आणि बोलतो, शिक्षा आणि आम्हाला शिक्षा होऊच शकत नाही. आता तर तुम्ही बघाच, लवकरात लवकर तिथे जाऊन सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्याच आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई आणि रमाचा प्लॅन यशस्वी झालाय, पण माहीला आता तरी अक्कल येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.